तर नमस्कार, नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहोत. पालघर जिल्हा कबड्डीनं मात्र नावाजलेला जिल्हा. या जिल्ह्यानं भरपूर राष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारलेली आहे. यावर्षी बघितलं आपण तर शालेय राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा सफाळ या ठिकाणी मुलांची मात्र पाहायला मिळाली, मुलींची पुणे बालेवाडी या ठिकाणी मात्र पाहायला मिळाली. तर पुणे बालेवाडी या ठिकाणी 12 खेळाडू मात्र निवडण्यात आले राज्यातून आणि त्यामध्ये निवड झालेली खेळाडू आहे आपल्या समवेत त्या ठिकाणी सफाळे कुर्लाई सफाळे क्रीडा मंडळाची. जाणून घेऊया, आपलं नाव काय?
रुनिता विशाल पाटील.
रुनिता विशाल पाटील. विशाल पाटील कोच यांच्या सुपुत्री आहेत का?
हो.
ओके. तर 12 खेळाडूंमध्ये निवड झालेली आहे आणि आता तुमचा राज्याचा कॅम्प कुठे आहे?
अमरावती.
आणि राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा?
अमरावती.
अमरावतीला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी रुनिता विशाल पाटील ही मात्र जाणार आहे. त्याचबरोबर पुणे बालेवाडी स्टेडियम या ठिकाणी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा झाली होती, त्यामध्ये 12 खेळाडूंमध्ये निवड झालेला खेळाडू आहे आणि कॅम्प आणि राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा अमरावती या ठिकाणी जाणार आहे. आपलं नाव सांगा.
ध्रुव संजय मेहर.
ध्रुव संजय मेहर. आपलं कुठलं मंडळ कबड्डीचं?
कुर्लाई क्रीडा मंडळ.
कुर्लाई क्रीडा मंडळाचं आहे. ध्रुव संजय मेहर हा पालघरचा खेळाडू आहे आणि राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये मात्र तो जाणार आहे. मशाल न्यूजकडनं आम्ही शुभेच्छा देत आहोत. हे सगळे खेळाडू पाहता आपण पालघर सफाळे आपण पाहता हे सगळे खेळाडू आहेत. विशाल पाटील त्यांचे कोच आहेत, पूजा पाटील राष्ट्रीय खेळाडू, शाहीर शेख राष्ट्रीय खेळाडू नेहमीच मार्गदर्शन मात्र त्यांना करत आहेत आणि पुढे त्यांची वाटचाल अशीच मात्र होत राहावं राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेपर्यंत. पालघरच्या खेळाडूंचा आवाज आणि त्यांची धुरंधर कामगिरी, शुभेच्छा आम्ही देत आहोत. जय कबड्डी! बोला, जय कबड्डी! मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर न्यूज.